पहा, आजच्या आपण नवोदयच्या तासाला, आता नवोदयच्या सगळ्या वाघांनो नीट पुढं बघा, लक्ष द्या. बघा, आपण आठवा धडा, आठव्या धड्यामध्ये अपूर्णांक व त्यावरील क्रिया सगळ्या आपण बघितलेल्या आहेत की दोन अपूर्णांकांची बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, गुणाकार कसा करायचा, भागाकार कसा करायचा, हे आपण बघितलेलं. पण आता आपल्याला मिक्सिंग गणित कसे येतात आणि ती गणित कशी सोडवायची हे आपल्याला वाघांनो आता चांगल्या प्रकारे बघायचे. हे बघा, आपल्या पुस्तकातील किती पान नंबर आहे ते 180. 180 पानावरील नमुना प्रश्न क्रमांक 3 आहे. नमुना प्रश्न क्रमांक किती आहे? 3 आहे. तर या नमुना प्रश्न क्रमांक 3 ची गणित आपल्याला सोडवायची आहेत. हे 40 एक 40, 40 आणि 19 किती झाले रे? 59. बघा आता 59 छेद 40. कधीही पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल तर त्याचं रूपांतर अपूर्णांकात करायचं. अशी मोठी मोठी गणित आपल्याला सोडवता आली पाहिजे आणि ते करता आलं पाहिजे. सोपं असतंय, घाबरायची गरज नाही. तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल तर त्याचं रूपांतर अपूर्णांकामध्ये करायचं. हे 40 एक 40 आणि 19 59 अधिक 13 अंश छेद 40 वजा 40 एक 40, 40 आणि 9 किती झाले? 49, 49 छेद 40. बघा मग आता काय होईल की सगळ्यांचा छेद काय आहे? समान. दोन छेदाबद्दल एक छेद. आता यांची बेरीज करा. बघा इथं बेरीज आहे, इथं वजाबाकी करून घ्या. 59 अधिक 13 वजा 49. आता 59 आणि 13 किती झाले? 59 मध्ये 13 मिळवा, किती झाले रे? 59 आणि 13 किती होतील? चला बेरीज करून घ्या. बघा 59 अधिक 13 अशी बेरीज करून घ्यायची. 9 3 12 दोनाचा हातचा एक 5 2 7, 72 आले का नाही? 72 वजा 49 छेद 40. 72 मधून 49 काय करा? मायनस करा. 72 मधून 49 गेले, खाली किती उरले? 12तून 9 गेले 3, हात चालेला 1, 7 मधून 5 गेले 2, किती उरले? 23. 23 अंश छेद 40 हे आलेलं आहे उत्तर. असं तुम्हाला सोडवता आलं पाहिजे, असे गणित आपल्याला आले पाहिजे. चला लिहून घ्या, हे महत्वाचं आहे, लिहून घ्या. पुस्तकातील गणितासारखेच आपल्याला गणित येतात, त्यामुळे प्रत्येकाने चांगल्या प्रकारे लिहून घ्या, हे जमलं पाहिजे. आपले सगळे नवोदयचे वाघ हुशार झाले पाहिजे, त्यामुळे नीट लिहून घ्या. चला बघा, क्रिया समजून घ्या कसं आहे बघा, की तुम्हाला आलं पाहिजे, सगळ्या क्रिया आपल्याला जमल्या पाहिजे. दिसतंय बघा. Navodayच्या सगळ्या वाघांनो, आता आपल्याला गणित क्रमांक किती बघायचंय की हे आपल्या पुस्तकातील 8.1 यामधील पहिलं गणित आहे आणि असे गणित तुम्हाला परीक्षेत येणार आहे, ते चांगल्या प्रकारे सोडवता आले पाहिजे. बघा आता इथे जर तुम्ही पाहिलं कंसामध्ये 3/11 अधिक 4/11 वजा 5/11 गुणिले दुसऱ्या कंसामध्ये 7/11 वजा 6/11 आहे. आणि आता या दोन कंसांना आपल्याला सोडवायचं आहे, या दोन कंसांचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. मग कसं काढता येतं बघा, या तिन्हीचे बघा आता हे कंस सोडवायचं आहे म्हणजे या कंसातील क्रिया करायची आहे. बघा 3/11 अधिक 4/11 वजा 5/11, मग 3/11 अधिक 4/11. बघा आता या सगळ्यांचा छेद कसा आहे समान, सर्वांचा छेद एकच घ्या आणि वरच्याची बेरीज असेल बेरीज करा. 3 अधिक 4 वजा 5 आहे इथं गुणिले इकडं पण तसाच 2 छेदाबद्दल 1 छेद 7 वजा 6, वजाबाकी असेल तर आपल्याला वजाबाकी करायची आहे, बेरीज असेल तर बेरीज करायची आहे. आता इकडे बघा 3 अधिक 4, 4 आणि 3 किती झाले 7 आहे का नाही, 7. हा बघा गुणिले आता छेद 11 घेतला 7 वजा 6. आता इथे बघा 3 अधिक 4 7, 7 वजा 5, 7 वजा 5 किती आले 2, 2 छेद 11. हे 7 वजा 6 किती आले 1, 1 छेद 11. आता हे 2 छेद 11 गुणिले 1 छेद 11. मग आता बे एक बे, 11 गुणिले 11 121. अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदांचा गुणाकार, म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे 2 छेद 121. किती उत्तर आलं? 2 छेद 121. हे आपला फायनल उत्तर आलं. बघा वाघांनो, आहे का अवघड काही? आहे का अवघड? म्हणजे सहजरित्या आपल्याला काय होते समजते. मग त्याचे नियम फक्त जर माहीत असतील की अपूर्णांकाची बेरीज कशी करतात, वजाबाकी कशी करतात, गुणाकार कसा करतात, हे आलं की येतं. आणि या अपूर्णांकाचं गणित एक तरी परीक्षेत येतच बघा. तुम्ही कोणताही पेपर काढा, तुम्हाला त्या पेपरमध्ये अपूर्णांकावरील गणित एक तरी आलेलंच आहे आणि ते आपल्याला जमतं. ठीक आहे, चला लिहून घ्या, लिहून घ्या, नीट बघा, समजून घ्या. काही अडचण असेल तर या ठिकाणी विचारायचं आहे. चला लिहून घ्यायचंय, don't talk, बोलायचं नाही, समजून घ्या, हे लिहून घ्या.
बघा, आपल्या पुस्तकातील 8.1 हा जो स्वाध्याय आहे यातील आता आपण दुसरं गणित बघूया. बघा, या ठिकाणी काय आहे दुसरं गणित, मी इथं बोर्डवर लिहिलंय 1.1/24 वजा 1 अधिक 7/24. आता याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतरित करा. 24 एक 24 आणि 1 25, 25/24 वजा 1, 1 म्हणजे किती आलं? 1/1 अधिक 7/24. मग आता काय करायचं बघा, इथं तीन अपूर्णांक संख्या आल्या आणि त्यांची काय आलेली आहे आता? बेरीज वजाबाकी आलेली आहे. मग या सर्वांचा छेद काय करायचा? एकच घ्यायचा. आता समान करून घ्या अगोदर, म्हणजे तुम्हाला आणखी जरा सोपं जाईल. कारण करायचंय तर तुम्ही छेद जर बघितलं, इथं 24 आहे, इथं 1 आहे, इथं 24 आहे. मग सगळ्यांचे छेद समान झाल्याशिवाय आपल्याला बेरीज वजाबाकी करता येत नाही. त्यामुळे बघा, आता इथं 24 आहे, इथं पण 24 आपण आणूया. 25/24 वजा, आता या एकला 24 कसं करायचं? एकला आपल्याला 24 कसं करता येईल? तर या एकला 24 न गुणायचं. 24 एक 24, पण इथं बी 24 न गुणा, 24 एक 24 अधिक 7/24. कधी बी अंशाला आणि छेदाला एकाच संख्येनं गुणावं लागतंय, लक्षात ठेवा. बघा, आता हा सर्वांचा छेद एकच घ्या, सगळ्यांच्या छेदाबद्दल एकच छेद घ्या, 24 घेतला, ठीक आहे. आता हे 25 वजा 24 1 आला अधिक 7, मग हे 25 वजा 24 अधिक 7, 25 वजा 24 किती आलं? 1, 1 अधिक 7 छेद 24, 7 आणि किती झाले? 8, 8 छेद 24, 8 छेद 24. आता 8 छेद 24 बघा, कधी कधी पर्याय नसतो. पर्याय आहे का त्यामध्ये बघा 8 छेद 24, तर पर्याय तुम्हाला दिसत नाही. तर पर्याय बघा, आपण इथे जर बघितले पर्याय 1/3, 17/24, 7/24, 2.7/24 असे पर्याय दिसत आहेत. म्हणजे हा पर्याय नाहीये. मग हा पर्याय नाही म्हणजे आपलं उत्तर चुकलं का रे? नाहीये. तर त्याला आपल्याला काय करावं लागतं? समचित रूप द्यावं लागतं. समचित रूप म्हणजे काय? अंशाला आणि छेदाला एकाच संख्येनं भागावं लागतं. 8 एक 8, 8 त्रिक 24, 1/3. मग किती उत्तर आलं? 1/3. पर्याय क्रमांक ए. बघा, ए पर्याय आहे का तिथं आता? तो आहे, आहे की नाही? हा, चला लिहून घ्या बरं, लिहून घ्या, चांगल्या प्रकारे लिहून घ्या.
बघा, नीट लिहून घ्या, त्याची क्रिया समजून घ्या. काही अडचण असेल इथं विचारा, पण अशी गणित आपल्याला आलेच पाहिजेत. आठव्या धड्याची दोन गणित तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये आढळतात. तुम्ही कोणताही पेपर जर काढला तर तुम्हाला दोन गणित त्या ठिकाणी दिसतात, हे पक्क लक्षात ठेवायचं. चला बघा, स्टॉप करा. चला बघा, आपल्याला बघा आता हे नवोदयच्या सगळ्या वाघांनो कुठं बघायचंय आता? बोर्डकडे आहे का नाही? आता बघा, आपल्याला 8.1 मधील तिसरं गणित बघायचं आहे आणि असे गणित आपल्याला परीक्षेत येणार आहेत, तर चांगल्या प्रकारे समजून घ्या. 1.11/12 गुणिले 7/12 वजा 1.7/12 गुणिले 5/12. तर हे अपूर्णांकाच्या पदावलीचं गणित आहे आणि असे दोन गणित तुम्हाला पण आता मोठ्या परीक्षेला येणारच आहेत. तर बघा, आता कधी बी पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर आपल्याला अपूर्णांकामध्ये करावं लागतं. कशात करावं लागतं? अपूर्णांकामध्ये. 12 एक 12, 12 मध्ये 11 मिळवा. 12 ना 11 किती झाले रे? 12 आणि 11 23, 23 अंश छेद 12 गुणिले 7 अंश छेद 12 वजा 12 एक 12, 12 आणि 7 किती झाले रे? 19 झाले. 19 छेद 12 गुणिले 5 अंश छेद 12. आपण काय केलं? हे सगळ्यांना अपूर्णांकामध्ये रूपांतरित केलं आणि आता याला अपूर्णांकाच्या पदावलीप्रमाणे सोडवा. पदावलीमध्ये अगोदर कंस सोडवला जातो, पण इथे आम्हाला कंस दिसत नाही. दिसतोय का आम्हाला? नाही. कंस नसेल तर आपण काय सोडवतो? गुणाकार, भागाकार. मग इथे गुणाकार आहे, आपण गुणाकार करूया. अंशांशाचा गुणाकार करा, छेदा छेदाचा करा. 23 गुणिले 7, 23चा पाडा 7 पर्यंत मोजायचा आहे. आपल्या मुलांना 30 दाय 300 पाडे पाठ असले पाहिजेत. कसे असले पाहिजे? 30 दाय 300. 23 दोन्ही 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पाचा 15 दर्शे, 23 सक 38, 23 सत 61 लिहिते, 161. 12 गुणिले 12 किती आलं? 144. 19 गुणिले 5 करा. एकोण एक एकोण, एकोण दोन्ही 38, एकोण त्रिक 57, एकोण चौक 76, 19 पाचा 95. 12 गुणिले 12 144. आता बघा, दोन अपूर्णांकांची वजाबाकी आली, तर दोन छेदाबद्दल एक छेद. 161 वजा 95, तर 161 मधून 95 गेले, किती उरले? 161 वजा 95 11 मधून 5 गेले, खाली उरले 6, चालेले 1. 16 मधून 10 गेले, 6 चालेले 1, 0, 66. 66 छेद 144. मग 66 आणि 144 ला काय करा? संक्षिप्त रूप द्या. मग काय होतं याला बघा, बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, बेसती 14, बे दोन्ही 4. किती उत्तर येईल? 33 अंश छेद 72. तर त्याला तुम्ही पूर्णांकयुक्त मध्ये घेतलेलं असतं आपल्याला चुकवण्यामुळं. नीट बघा, 161 वजा 95, 144 144. पुन्हा काय दिलं आपण? समचित रूप. काही मुलांना असं वाटतं आपलं चुकलं, पण त्याला तुम्हाला काय करावं लागतंय? संक्षिप्त रूप द्यावं लागतं. चला लिहून घ्या, चांगल्या प्रकारे लिहून घ्या. त्याला तुम्ही पूर्णांकयुक्त मध्ये पण करू शकता. स्टॉप करा. पूर्णांकयुक्त. बघा आता 33 छेद 72 हा देखील पर्याय आपल्या पुस्तकामध्ये दिसत नाही. मग आपलं चुकलंय असं नाही त्याला. मग याला परत तुम्हाला समचित रूप द्यावं लागेल. आता 33 ला आणि 72 ला कोणत्या संख्येने भाग जातो? तर त्याला भाग जातो 3 न. 3 1 3, 3 1 3, 3 दोन्ही 6, 3 चौक 12, म्हणजे 11 छेद 24. काय उत्तर आलं? सी, 11 छेद 24. समजलं? चला आता बघा, तुमच्या पक्क लक्षात बसेल. कारण काही मुलांना काय वाटतं की आपलं 33 छेद 72 आले, हा पर्याय दिसत नाही. मग तुम्हाला समचित रूप द्यायचं असतं, लक्षात घ्यायचं. समचित रूप देणे म्हणजे अंशाला आणि छेदाला एकाच संख्येनं भागणे. हा बघा, आता बघा आपल्याला 8.2 मधील दुसरं गणित हे यापूर्वी परीक्षेला आलेले आणि याला आता आपल्याला सोडवायचंय. बघा लक्षात घ्या. आता बघा आपल्याला कसं सोडवता येईल. मग आधी या कंसातली आपल्याला क्रिया करावं लागेल. हे कंस सोडवायचा आहे. या कंसामध्ये बेरीज वजाबाकीची क्रिया आहे. मग सर्व छेदाबद्दल एक छेद, 3 अधिक 1 वजा 2, 3 आणि 1 4, 4 वजा 2 2, 2 अंश छेद 5 गणित. आता बघा इथं 36 छेद 45 वजा 2 छेद 5, 36 छेद 45 वजा 2 छेद 5. आता इथं 36 छेद 45 वजा, हा बघा 36 छेद 45 वजा, आता इथं 5 आहेत तर 5 ला 9 ने गुणा, 9 5 45, 9 दोन्ही 18. काय केलं मी? छेद समान करायला होतं आपण. छेद समान केल्याशिवाय आपल्याला वजाबाकी करता येणार नाही. मग इथं 45 आहे, इथं 45 आपल्याला आणायचंय. 45 आणण्यासाठी किती गुणावं लागेल? 9 ने. 5 नवे 45, 92 18. मग हे दोन छेदाबद्दल एक छेद घ्या, 36 वजा 18. मग हे बघा 2/5 गुणिले हे 45, 36 वजा 18 किती आले? 18 आले. 36 वजा 18 किती आले? 18 आले. ठीक आहे. आता बघा दोन अपूर्णांकांचा गुणाकार आला. सगळ्यांचं लक्ष बोर्डकडे. आता गुणाकार करताना आपण काय करतो? छेदा छेदाचा गुणाकार आणि अंशांशाचा गुणाकार. येते लक्षात? बघा मग 18 दोन्ही 36 आणि 45 गुणिले 5 करा. 5 5 25 ला 5 हातचे 2, 5 चौक 20 आणि 2 किती झाले? 22. म्हणजे 225. वरी किती? 18 दोन्ही 36. येते लक्षात? आता याला समचित रूप काय जातं का बघा, तर 3 याला जातो, याला जाते. 3 1 3, 3 दोन्ही 6. हे 3 सख 18, खाली उरले बघा 3 सख 18, 3 सत्त 21, 3 सत्त 21, खाली उरला 1, 3 5 15, 12/75. आणखी भाग जातोय 12ला आणि 75ला 3 न परत 3 चौक 12, 3 दोन्ही 6, खाली उरला 1, 3 5 15. म्हणजे मेन फायनल उत्तर काय आलं आपलं? 4/25. काय उत्तर आलं? 4/25. पर्याय क्रमांक बी. नीट बघा काय काय केले सरांनी. अगोदर आपण याच्यात काय अडचणच नव्हती आपल्याला, छेद समान आहे, दोन्हीचा छेद एक घेतला आणि मग ते बेरीज केली, इकडे छेद समान केले. कळालं? बघा चला लिहून घ्या, नीट लिहून घ्या, लिहून घ्या, समजून घ्या. असे गणित आपल्याला आलेच पाहिजेत बघा, एकही गणित आपल्याला चुकायचं नाहीये. असे बघा नवनवीन व्हिडिओ नवोदयचे, स्पर्धा परीक्षेचे, स्कॉलरशिप, navoday, NMS असे असतील तर नवनवीन प्रकरणांचे व्हिडिओ पाहण्यासाठी, सोप्या पद्धतीमध्ये पाहण्यासाठी हे जे आपलं शैक्षणिक चॅनल आहे या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.